नमस्कार मित्रांनो, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी किंवा मुलींनी मुलांनी गृहपाल या पदासाठी अप्लाय केलं असेल तर आपण या ठिकाणी सराव क्वेश्चन सेट किंवा लेखी प्रश्नपत्रिकेची तयारी वगैरे करत आहोत, ज्या ठिकाणी व्हिडिओ आणि प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत. तर आपण या ठिकाणी फक्त जी केचे क्वेश्चन पाहत आहोत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्यानंतर जो काही भाग आहे तो सुद्धा आपण कालांतराने प्रोव्हाइड करू. परंतु त्या अगोदर आपल्याकडे क्वेश्चन पेपरसुद्धा आहेत, ज्या ठिकाणी या एक्झॅक्ट गृहपाल आणि महिला आणि पुरुष या दोन्हीही पदांसाठी किंवा एकच पद आहे त्यामध्ये दोघांसाठी एकच प्रश्नपत्रिका येईल, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. तर या पदासाठी जो काही स्टडी मटेरियल अवेलेबल किंवा तुमच्यासाठी आवश्यक आहे ते सगळं अभ्यासक्रम वगैरे त्या क्वेश्चन सेटमध्ये आहे. तर ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा. वेळ खूप जास्त नाही आहे, कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी परिपूर्ण तयारी तुमची होईल अशी आमच्या टीमने दक्षता घेऊन प्रत्येक क्वेश्चन वगैरे ॲनालिसिस करून काढलेले आहेत. वेळ न गमावता खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. प्रश्नपत्रिकेसोबत टॉप जी के जवळपास दोन हजार प्रश्नांचा ठोकळासुद्धा आहे, जो की तुम्हाला फक्त याच परीक्षेला नसून महाराष्ट्रातल्या सगळ्या परीक्षेला उपयोगी पडणार आहे. पहा, पहिला प्रश्न, वस्तूची वास्तव प्रतिमा तयार करणे हे डोळ्याच्या कोणत्या भागाचं कार्य वगैरे आहे? आता लक्षात असू द्या, थोडाफार विज्ञानाचा तुम्हाला अभ्यास असू द्या. सगळ्यात महत्त्वाचं जी के जी एसाठी आपले स्टेट बोर्डचे पुस्तकं सर्वात तुम्हाला तेच सांगतो, ते वाचून घ्या. आता पहा काय म्हटलं, वस्तूची वास्तव प्रतिमा ही जी आहे ती डोळ्याच्या कोणत्या भागामध्ये कार्य वगैरे, सॉरी जी प्रतिमा वगैरे कोणतं डोळ्याचं भाग आहे जे वास्तव प्रतिमा तयार करते, तर ते कोणतं आहे, ते भिंग आहे, लक्षात असू द्या. आणि या भिंगाला सुद्धा एक दुसरं सुद्धा नाव आहे बरं, जे की दृष्टीपटल या नावाने ओळखलं जातं. तर नोट डाऊन करून घ्या, लिहून घ्या आणि वही पेन घेऊन बसा बरं, कारण का प्रत्येक प्रश्नाचं सटीक विश्लेषण आपण या ठिकाणी देत असतो. त्यासोबत विचार जर केला, सर्वात बाहेरचं थर हे पारपटल आहे किंवा याला आपलं डोळ्याचं संरक्षक वगैरे सुद्धा म्हणतात, लक्षात असू द्या बरं, हे संरक्षक पारपटल वगैरे असतात, त्यामुळे लिहून घ्या. आणि हे जे दृष्टीपटल आहे हे वास्तव प्रतिमा निर्माण करते आणि हे काय करतं की आपले जे मज्जातंतू आहेत आपल्या शरीरामध्ये, तर त्यांच्यामार्फत मेंदूपर्यंत, मेंदूला काय देतं, संदेश देण्याचं काम काय करत असतात, हे भिंग वगैरे करत असतात. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाची महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, डॅश वर्षी मुघल सम्राट अकबर याने खानदेश प्रदेश हस्तगत केला. आता लक्षात असू द्या, तुम्हाला पहिल्यापासून म्हणतो, थोडाफार इतिहास तुम्हाला माहीत असू द्या. तर डॅश डॅश वर्षी किंवा कोणत्या वर्षी मोगल सम्राट अकबर याने खानदेश प्रदेश वगैरे हस्तगत केला? तर याचं उत्तर काय असेल नेमकं? तर सोळाशे एकमध्ये. आत्ता खानदेश हा जो भाग आहे तो महाराष्ट्राचा वगैरे आहे आत्तासुद्धा, तर तो पूर्वीचं वगैरे या खानदेशाचं पूर्वीचं एक नाव होतं, त्याला काय म्हणतात? रसिका हे नावसुद्धा होतं. हाही प्रश्न दिसेल. त्यासोबत हा खानदेश अगोदर कोणत्या घराण्याकडे होता हा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या, फारुकी घराण्याकडे होता. आणि हा जो खानदेश प्रदेश आहे तो हा फारुकी घराण्याच्या स्थापनेपासून ते जवळपास या फारुकी घराण्याची स्थापना वगैरे तेराशे ब्याऐंशीमध्ये झालेली आहे ते सोळाशे एकमध्ये, म्हणजे जवळपास दोनशे वर्षाचा कालावधी या ठिकाणी त्या प्रदेश वगैरे त्या फारुकी घराण्याकडे होता. त्यानंतर अकबरने हा प्रदेश जिंकला वगैरे, तर लक्षात असू द्या. आणि या फारुकी घराण्याची वगैरे जर विचार केला, कोण वगैरे काय म्हणतात, तेवढं काय डीपमध्ये नाही, बट एक तुमच्या जस्ट इन्फॉर्मेशनसाठी सांगतो. या फारुकी घराण्याचा संस्थापक जो आहे तो मालिका अहमद नावाचा हा व्यक्ती होता, लक्षात असू द्या. त्यानंतर खालीलपैकी दिवस रात्र हा प्रश्न डबल झालेला आहे, सॉरी त्याबद्दल काही एक दोन प्रश्न बाय प्रिंट मिस्टेक येतात. तर दिवस आणि रात्र समान असणारा दिवस कोणता? तर एकवीस मार्च. अजून एक दिवस असतो बावीस सप्टेंबर, लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर सर्वात मोठी रात्र कधी असते? बावीस डिसेंबरला. थोडं हँडरायटिंग फास्ट आहे. त्यानंतर जर विचार केला सर्वात मोठा दिवस कधी असतो? एकवीस जूनला, लिहून घ्या. एकवीस जूनला योगा डे सुद्धा असतो. त्यानंतर काय म्हटलं, मानवी शरीरात हिमोग्लोबिन हे कशाचं कार्य करतं? तर मानवी शरीरामध्ये जे काही हिमोग्लोबिन असतं ते काय करतं, आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन वहन करण्याचं कार्य वगैरे करत असतं. आणि या हिमोग्लोबिनमध्ये काय असतं तर हे लोह असतात, लक्षात असू द्या. आणि हे हिमोग्लोबिनचं प्रमाण वगैरे मानवी शरीरात एक सर्वसाधारण पुरुषामध्ये जर पाहिलं तर बारा पॉईंट पाचपासून ते सतरा पॉईंट वगैरे एवढं असतं. स्त्रियांच्या शरीरात जर वगैरे पाहिलं, सॉरी पुरुषांच्या बाबतीत तेरा पॉईंट पाच असतं, स्त्रियांच्या कमीत कमी म्हणलं म्हणतोय पुरुषांच्या, पुरुषमध्ये तेरा पॉईंट पाच डेसिलिटरमध्ये हे मोजतात पासून ते सतरा पॉईंट पाच एवढं असतं. आणि स्त्रियांच्या बाबतीत बारा पॉईंट पाच ते पंधरा पॉईंट पाच म्हणजे एवढं असतं स्त्रियांचंसुद्धा. त्यानंतर खूप सारी माहिती आहे ती आपण पुढे कव्हर करूया, महत्त्वाची महत्त्वाची कव्हर करत आहोत या ठिकाणी. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला? तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक ऐतिहासिकदृष्ट्या जर पाहिलं तर खूप खूप महत्त्वाचे प्रश्न मी या ठिकाणी कव्हर करूया, काळजी नका करू. तर पाहून घ्या या ठिकाणी पानिपतच्या तिसऱ्या लढाईत जो काही मराठ्यांचे पेशवे होते त्यांचं नाव काय आहे सगळ्यांना माहीत असेल, सदाशिवराव भाऊ, सदाशिव राव भाऊ हे जे आहे ते मराठ्यांचे पेशवे वगैरे सरदार वगैरे होते. तर हे यांचा आणि कोणाचा, अहमद शाह अब्दाली यांच्या दोघांमध्ये पानिपतचं तिसरं युद्ध झालं. त्यांच्यामध्ये हा जो आहे तो अफगाणिस्तानचा होता बरं, अफगाणिस्तानचा लिहितो या ठिकाणी एफ जी वगैरे अफगाणिस्तान लिहून घ्या. हे तिसरं युद्ध कधी झालं, सतराशे एकसष्टमध्ये. आता सगळ्या युद्धांची मी तुम्हाला माहिती सांगतो थोडंफार एक नॉर्मल. सगळ्यात पहिलं युद्ध कधी झालं, पंधराशे सोळामध्ये. डेट वगैरे जर विचारलं तर चार नोव्हेंबर वगैरे आहे. ते कधी झालं, बाबर आणि लोधीमध्ये. बाबर हा काय होता, मुघल सम्राट होता आणि लोधी काय होता, दिल्लीचा वगैरे शासनकर्ता वगैरे. तर लक्षात असू द्या, याच्यामध्ये लोधी, इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये झाली आणि बाबर हा विजेता ठरला पहिल्या पानिपतच्या युद्धामध्ये. बाबर हा मुघल सम्राटाचा काय आहे, संस्थापक आहे बरं, लक्षात असू द्या साम्राज्याचा. त्यानंतर दुसरं युद्ध विचार केला तर जवळपास पंधराशे छप्पनमध्ये घडलं, म्हणजे त्याच शतकामध्ये. तर हे हा कोणाकोणामध्ये झाला, अकबर आणि हेमचंद्र वगैरे हेमू वगैरे याच्यामध्ये झालेला आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा हा अकबर जिंकला. हा अकबर सुद्धा मुघल सम्राटाचा एक सम्राट होता किंवा मुघल साम्राज्यामधला सम्राट होता. हे लक्षात असू द्या. हे बहुतेक पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पनमध्ये झालं. हे जवळपास एकवीस एप्रिल पंधराशे सोळामध्ये झालं पहिलं युद्ध. आणि थर्ड जर विचार केला तर जवळपास चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये झालं. कोणामध्ये, अफगाणिस्तान आणि पेशव्या यांच्यामध्ये. लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर अचूक आणि गुणकारी, अचूक गुणकारी करणारे असणारे या शब्दाचा शब्दसमूह कोणता, तर त्याला म्हणतात रामबाण उपाय आपण म्हणतो. हे मराठी व्याकरणाचं आहे बरं. आपण एक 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 प्रश्न आतमध्ये कव्हर करत जाऊया, म्हणजे काय जे महत्त्वाचे आहेत ते सुद्धा आपले रिपीट होतील आणि सगळा जो सिलेबस आहे तो कव्हर होण्यात मदतसुद्धा होईल. त्यासोबत कावसजी नानाभाई यांनी मुंबईमध्ये डॅश वर्षी किंवा कोणत्या वर्षी पहिली कापड गिरणी वगैरे सुरू केली, तर लक्षात असू द्या या ठिकाणी त्यांनी अठराशे त्रेपन्नमध्ये, त्रेपन्न चौपन्न जो काही एक्झॅक्ट त्रेपन्न धरून झाला ऑप्शनमध्ये, तर यांनी जे आहे ते सर्वप्रथम पहिली कापड गिरणी वगैरे सुरू केली बॉम्बे या ठिकाणी, जी की the Bombay spinning mill म्हणून असं काहीतरी तिचं नाव वगैरे होतं. तर लक्षात असू द्या आणि नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यांना माहीत असेल औद्योगिक धोरण आपण पाहिलं, भारतामधलं पहिलं काप वाफेवर चालणारी कापसाची गिरणीसुद्धा आपण पाहिली. ती सगळी माहिती तुम्ही कलेक्ट करून घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये सगळं आहे. त्यासोबत सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश कोण आहेत आता सध्याला, आत्ता लक्षात असू द्या, आज तारीख आहे नऊ नोव्हेंबरला हा व्हिडिओ अपलोड होत आहे, परंतु उद्या तारखेला उद्याच्या तारखेला हे बदलून जाणार आहेत. आत्ता सध्याला कोण आहेत, डी वाय चंद्रचूड हे जे आहेत ते सरन्यायाधीश आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे आहेत.
यांना पदभार वगैरे कधी मिळाला तर दोन हजार बावीसमध्ये, लक्षात असू द्या, नऊ नोव्हेंबरला, नऊ नोव्हेंबरला दोन हजार बावीसमध्ये मिळाला. ते आजच्या तारखेमध्ये रिटायर होतील. आत्ता उद्या दहा नोव्हेंबरला किंवा दहा नोव्हेंबरपर्यंत यांचा असेल कालावधी, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नवीन सरन्यायाधीश यांची नियुक्ती वगैरे केली जाणार आहे उद्याच्या तारखेला. लक्षात असू द्या, हा करंटमध्ये सुद्धा मोडतो, जेव्हा तुमची परीक्षा येईल याच्यावर सुद्धा प्रश्न हमखास दिसेल. तर त्यांचं नाव काय आहे? संजीव खन्ना. यांची जी आहे ती उद्याच्या तारखेमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी, सरन्यायाधीशपदी सॉरी नियुक्ती वगैरे निवड वगैरे केली जाणार आहे संजीव खन्ना यांची. हे कितवे असणार आहे तर एक्कानावे सॉरी एक्कानव सॉरी एक्कावन्न एक्कावन्नावे हे जे आहे ते असणार आहे. थोडं प्रोनाऊन्सिएशनला हार्ड आहे. हे जे आहे ते पन्नासावे होते, हे एक्कावन्नावे. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाची आहे इन्फॉर्मेशन ही. म्हणजे काय, करंटशी निगडीत अभ्यास करा तुम्ही जास्तीत जास्त. बहुतेक हा प्रश्न रिपीट झाला परत. भारतात प्राचीन बाल बालविवाह प्रथेची सुरुवात वगैरे गुप्त काळामध्ये झाली, हे बंदी वगैरे कुशाणांच्या काळामध्ये झाली, आपण पाहिलं. नोट डाऊन करून घ्या. जवळपास चौथ्या भागामध्ये या प्रश्नाचं विश्लेषण मी एकदम चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. हा प्रश्नसुद्धा आहे, बट हाही प्रश्न आपण कव्हर केला. आता तुमच्यासाठी एक मी प्रश्न विचारतो, आपल्या मानवी शरीरात मानवी शरीरामध्ये जवळपास कशाचं प्रमाण किती असतं या गोष्टीचं सांगायचं आहे तुम्हाला. आणि नक्की कमेंट करा बरं, म्हणजे काय मला कळेल तरी किती विद्यार्थी शेवटपर्यंत पाहत आहेत आणि ही जी सिरीज चालू आहे ती चालू ठेवायची का बंद ठेवायची, म्हणजे काय विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट असेल तरच चालू ठेवू ना आम्ही. तर लक्षात असू द्या, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल, माहीत जरी नसेल तरी कमेंट करा. टक्केवारीचं प्रमाण किती असतं कॅल्शियम फॉस्फेटचं आपल्या मानवी शरीरामध्ये, नक्की कमेंट करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि ज्यांना कुणाला सिरीज वगैरे टेस्ट वगैरे हवे असतील त्यांनी माझ्याकडे संपर्क साधा, खाली नंबर आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणत्याही प्रश्नासंदर्भात डाऊट वगैरे असतील तर कमेंट करा, मी सगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.